श्री क्षेत्र वेरूळ येथे जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व जनार्दन स्वामी महाराजांच्या कृपाशीर्वादाने वार्षिक ओम जनशांती धर्म सोहळ्याला अक्षय तृतीय निमित्त चालू असल्या या पवित्र सोहळ्याला आज यज्ञयाग, जपानुष्ठान व महिला आज छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, शिवसेना जिल्हा अध्यक्ष राजेंद्र जंजाळ व माजी महापौर नंदकुमार घोडिले, विकास जैन यांनी उपस्थिती लावून आपली श्रद्धाभाव व्यक्त केली. यावेळी आश्रमाच्या वतीने महंत जनेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पालकमंत्री यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर इतर मान्यवरांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले पालकमंत्री शिरसाट यांनी जगद्गुरू जनार्दन स्वामी व जगद्गुरू शांतिगिरीजी महाराजांच्या या परंपरेचं, सेवा कार्याचं कौतुक करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही बाबाजीच्या या सोहळ्याला शुभेच्छा संदेशही माझ्याकडे पाठविण्यात आले आहे. मी बाबाजीचा एक पाईक आहे. त्यांच्या प्रत्येक आदेशाचे पालन करणे माझं कर्तव्य असल्याचं शिरसाट यांनी सांगितले.
भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी अनेक अशा मुद्द्यांवर सुद्धा आपली शांतिगिरी बाबांबरोबर चर्चा झाली. काय नेमकं सांगाल?
बघा, जगद्गुरू शांतिगिरी महाराजांकडे मी पूर्वीपासून येतो. एक नंदनवन फुलवायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मी महाराज लोकांचं प्रवचन मी अनेकांचं ऐकलेलं आहे, त्या त्या पद्धतीने त्यांनी काम करताना मी पाहिलेलं आहे. परंतु इथं वैशिष्ट्यपूर्ण जे म्हणाल की आता अनुष्ठानाला बसलेले आहेत तुम्ही लोकं पाहाल, इतक्या महिला आणि पुरुष 7 दिवस बसणं हे मजाक नाही आहे. आणि वेगवेगळ्या भागातले एक संस्कार कसे घडले पाहिजे त्याची एका अर्थाने एक कार्यशाळा आहे. आणि म्हणून मला इथं आल्यानंतर नेहमीच आनंद होतो आणि दरवेळेला या सर्व मठाचं रूप हे पालटलेलं दिसतं, त्याच्यात भर पडलेली दिसते, अनेक लोकं त्यांना जॉईंट होताना दिसतात. म्हणून मलासुद्धा मी दरवर्षी येतोच येतो, परंतु आता पालकमंत्री आहे त्यामुळं इकडं आज आल्यानंतर एक वेगळा आनंदसुद्धा मला मिळाला.
बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहात आपण आणि आता जिल्ह्याचे पालकमंत्री झालात. कधी आजपर्यंत औरंगाबाद हे नाव तुमच्या तोंडून आलं नाही, तुम्ही संभाजीनगरच लावून धरलं. या जिल्ह्यामध्ये एक सातत्याने मागणी होतीये, छत्रपती संभाजीनगर प्रमाणेच रत्नापूर हे नाव खुलताबादचं व्हावं. काय नेमकं पालकमंत्री म्हणून काय सांगाल?
माझी भूमिका राहिलेली, मी स्पष्ट केलेली, मी मागणी केलेली आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये या रत्नपूरचं नाव आणि दौलताबादचं देवगिरी नाव याचा मी प्रस्ताव आणणार आहे. इथं आम्हाला औरंगजेबाची कबर पण नको आहे, हे स्पष्टपणे मी आखरी करायची नाही. आमच्या माणसांचे आम्ही पाया पडू चालेल, परंतु इतरांच्याकडे झुकणार नाही. हे शिवसेना प्रमुखाचा बाणा जो आहे तो आम्ही जोपासायचा प्रयत्न करतो. म्हणून या संभाजीनगर, औरंगाबादचं संभाजीनगर आम्ही केलं, खुलताबादचं आम्ही रत्नापूर करू आणि दौलताबादचं देवगिरी करू. हे आमचेच प्रांत आहे.
एअरपोर्टचं बी नाव बदलण्याची मागणी होती.
एअरपोर्टचं बी नाव बदलणार, हे सर्व सगळं करणार आहोत. अरे ही सरकार कशासाठी आहे, ही सत्ता कशासाठी? आमच्या माणसांसाठी. म्हणून आम्ही मागे पुढे पाहणार नाहीत.
हिंदी में जानना चाहते हैं कि.